Hi guys, welcome to Anandi foods. आज आपण इथं पाहणार आहोत डुबुक वड्याची भाजी. खायला खूप छान लागते ती, चिकनच्या भाजीसारखीच लागते. इथं मी एक चपाती होईल एवढं बेसन पीठ घेतले, म्हणजे तीन चार चमच बेसन पीठ घेतले. त्याच्यात चिमूटभर हळद टाकली आहे आणि एक अर्धा चमच लाल तिखट टाकले आणि थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. मीठ थोडंसं टाकायचं चवीपुरतं आणि आपल्याला त्याच्यात अर्धा चमच तेल टाकायचं आहे. आणि हे आपल्याला ना पीठ मळून घ्यायचं आहे. एक चपाती होईल एवढं पीठ मळायचं आपल्याला. घट्ट मळून घ्यायचं पीठ, म्हणजे आपल्याला लाटताना ते पोळपाटाला चिकटणार नाही असं. बघा मी घट्ट मळून घेतले, एक चपाती होईल एवढं. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि वाटण काढून घेऊया. मी इथे ना तीन चमच खोबरं घेतले, अद्रक लसूण घेतले, कोथिंबीर घेतली, एक कांदा घेतला आहे भाजून गॅसवर आणि तीन चमच धने घेतलेत. आता मी हे वाटण भाजून घेणार आहे. आता मी ते सगळं भाजून घेतले. आता मिक्सरला बारीक करून घेत आहे. आता इथं आपण तेल तापत ठेवले, त्याच्यात कोथिंबीर कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता चांगला तडतडल्यावर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते टाकायचं आहे. त्याला चांगलं आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे वाटणाला. आपण त्याची आमटी करणार आहोत. मी आता इथं आहे ना व्यवस्थित परतून घेत आहे. आता त्याच्यात आपण अर्धा चम्मच हळद टाकणार आहोत, अर्धा चम्मच धनेपूड आणि अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि घरी बनवलेला काळा मसाला एक चम्मच टाकत आहे. आता हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. मसाला चांगला आपल्याला परतून द्यायचा आहे. त्याच्यात मीठ टाकत आहे. मीठ मी ना थोडंच टाकत आहे, कारण की मी ना वाटण वाटताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे इथे मी थोडं टाकत आहे. आता आपल्याला इथे ना तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा रस्सा बनवून घ्यायचा आहे. पातळच ठेवायचा आहे रस्सा, कारण की आपण ते वड्या सोडल्यावर परत आहे ना रस्सा घट्ट होतो. तुम्हाला जितका पाहिजे तितकं तुम्ही पाणी घेऊ शकता. मी मिक्सरचं भांडं आणि ते धुवून टाकत आहे. आणि वरतून कोथिंबीर टाकत आहे कापून ठेवलेली बारीक.
आता आपण आहे ना या आमटीला उकळी येऊन देणार आहोत, तोपर्यंत आपण वड्या करून घ्यायच्यात. मी बेसन पीठ आहे ना आधीच भिजवून ठेवलं होतं. तुम्ही ना याचे भ थोडंसं ना पातळ करून भजे पण सोडू शकता छोटे छोटे त्याच्यात. आता इथे मी लाटून घेतले. आता आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. तुम्हाला जशा पाहिजे तशा आकाराच्या तुम्ही पाडून घेऊ शकता वड्या, किंवा भजे पण सोडू शकता छोटे छोटे. काही काही डुबुक वड्या पण म्हणतात, काही काही गोळ्याची आमटी पण म्हणतात. जसे तिकडे जशी पद्धत आहे तसे बोलतात. आता मी सगळ्या वड्या करून घेणार आहे आणि त्या आमटीला उकळी आल्यावर त्याच्यात सोडणार आहे. आता आपण एक एक आहे ना त्या आमटीत सोडून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला पण इथे ना चांगली उकळी आलेली आहे. आपण आमटी पातळच ठेवली होती. आता आपण सगळ्या वड्या आहे ना त्याच्यात सोडून घ्यायच्यात आणि एक दहा मिनटं आहे ना चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे ते वड्या आपल्या ना बेसन शिजतं, वड्या पण शिजल्या जातात. बघा तुम्ही किती छान उकळी आली आहे, वड्या पण शिजलेल्या आहेत. तुम्ही चपातीसोबत बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. बघा दिसायला पण छान झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.